भरते का?
क्या बात आहे. थकले जरी पंख.
तर इथे अमोक पवार यांचं इथे आगमन झालेलं आहे, मनपूर्वक स्वागत आहे.
चैतन्य पाटीलला आल्या आल्या पहिल्या बॉलवरती विकेट मिळाला आहे चिनित पवारचा. चैतन्य पाटील, आज की रात चैतन्य पाटील के नाम.
क्रिकेटला धर्म मानणारे वल्लभ गावातील महेश पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. महेश, मनपूर्वक तुमचं स्वागत. त्यांच्या समवेत दीपक पाटील, आपले स्वागत आहे.
फलंदाज बाद झाला चिनित पवार. आता अक्षय पाटील आलाय. थकले जरी पंख उडावं लागेल, येत्या संकटास भिडावं लागेल, जिंकल्यावर गर्दी तुझ्या सोबत, संघर्षात एकटंच लढावं लागेल. अक्षय पाटीलला आणि यशला एकटं एकटंच लढावं लागेल. मिडऑफकडे बॉल कट केलाय हलक्या हाताने, फक्त सिंगल मिळेल. चैतन्य पाटील आज भन्नाट फॉर्ममध्ये. चैतन्य पाटीलला संधी असेल या मॅचमध्ये, त्याने भरपूर धावा कुटल्या तर कदाचित हा बैलाचा मानकरी देखील ठरू शकतो. अनेक खेळाडू आहेत कोपरा संघाचे देखील जिनित आहेत, रोहित कोले देखील त्या रेसमध्ये आहेत, त्यांनाही संधी मिळेल. परंतु मुरबी संघाची संधी मला वाटतं गेली आहे, कारण ते आता फायनलकडे पोहोचलेत. ओमकार पाटील शेवटचा सामना खेळणार डेफिनेटली. नऊ धावा दोन विकेट, लो स्कोरिंगची मॅच तुम्ही आता पाहताय. या सामन्यामध्ये मज्जा नाही सध्या तरी, कारण टाकीगाव संघाची भयानक गोलंदाजी आहे, प्रचंड वेगवान, प्रचंड रफ्तार. वेग बघा, वेग बघा, गती बघा, फलंदाजाला चेंडू दिसत नाहीये. चैतन्य पाटील किती फॉर्ममध्ये. उरण तालुक्याचा संघ आणि उरण म्हटलं तर तिथे देखील पावसाळी क्रिकेट खेळलं जातं, बारा महिने क्रिकेट खेळलं जातं. तुम्ही दिगोडेकडे बघाल, चिरनेर त्या विभागातून हा संघ आलाय. नवापाडा देखील तिथे एक गाव आहे, ते अगदी जवळचं एक गाव. नऊ वरती दोन. परिस्थिती खराब आहे. असं वाटलं नव्हतं की कोपरा संघ इतक्या खराब परिस्थितीमध्ये हे मॅच खेळेल. प्रचंड वेगवान, बॅट चेंडूचा संपर्क होत नाही, डोके दुखी ठरले गोलंदाज फलंदाजांसाठी. काय गोलंदाजी आहे. जसं भारतीय संघासाठी ट्रॅव्हिस हेड डोकेदुखी ठरतो ऑस्ट्रेलियाचा, त्याप्रमाणे डोकेदुखी ठरलाय गोलंदाज. प्रत्येक गोलंदाजाने शंभर टक्के दिलेत. चैतन्य पाटील असेल, अमय असेल किंवा पहिला गोलंदाज. यावेळीस वेगवान चेंडू, गती परिवर्तन, दिशाहीन बॉल, पंच वाईट दर्शवत आहेत. मैदानामध्ये प्रेक्षकांचा ताफा. तीन गावांची आपण संख्या पाहतो, जिथे मोरबीचे प्रेक्षक आहेत, कोपराचे प्रेक्षक आहेत आणि टाकी गावचे प्रेक्षक आहेत.
फॉर्टी प्लसमध्ये आपण शुभेच्छा देऊया. नावाली फॉर्टी प्लस संघ तो देखील ट्रॉफी जिंकलाय. कोण संघाला ट्रॉफी मिळेल? सर्व संघांना आम्ही शुभेच्छा देतो. सहा संघ आता हे सहा चषक उचलणार, परंतु फायनलला मुरबे संघ गेलाय, तो कोणाची वाट पाहतो? Clean bowl, perfect yorker, best yorker of M L A trophy Chaitanya Patil.
इथे व्यासपीठावर शांततेचे प्रतीक महेश पाटील वल्लभ आणि मारुती गायकवाड देवीचा पाडा एकमेकांचे परममित्र आहेत. तुमचा आम्ही जानमान क्रिकेट संघ वल्लभ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करत आहोत.
दहा वरती तीन, दोन पॉईंट पाच तुम्ही इथे पाहताय. एक बॉलचा खेळ बाकी आहे, एक व्हाईट बॉल टाकला होता. दहा वरती तीन आणि perfect yorker Sandeep Patil sir, best yorker. असं वाटलं बॅटरला व्हाईट बॉल असेल, परंतु फर्निचर डिस्ट्रॉय. असं वाटतंय की फायनलमध्ये इथे पोहोचण्याची ताकद आहे टाकीगाव संघाकडे आणि प्रेक्षकांना आता अंदाज आलाय की मोरबे टाकीगाव सामना होऊ शकतो, परंतु कोपरा संघाची बॉलिंग चांगली आहे. फर थोडेसे प्रयत्न करावे लागतील. जे उर्वरित सात चेंडू बाकी आहेत, सात चेंडूमध्ये दहाचा आकडा तीस पर्यंत कसा पोहोचेल याचा जरी विचार केला तीस धावा तरी कोपरा संघ फाईट करू शकतो, कारण त्यांच्याकडे जिनित आणि रोहित सारखे बॉलर आहेत. गरज नव्हती या फटक्याची, सरळ बॅटने धावा येत नाहीये, त्यामुळे आडव्या बॅटचा वापर केला अक्षय पाटीलने. इथे शतक संपले तीन, धावफलकावरती दहा, फक्त दहा धावा. सहा बॉलचा खेळ बाकी आहे. आमदार चषक दोन हजार चोवीस याचसाठी केला होता अट्टहास की शेवट गोड व्हावा आणि शेवट गोड झालाय मागरू.
तरुणीची सुरुवात बघा, बक्षीस वितरण सोहळ्याकरता काही क्षणात जिथे मेष झालेला आहे. अंश इलेव्हन श्रीदत्त कोपरा क्रिकेट संघाचे पुरस्कर्ते ट्रिपल हिंद केसरी बैला खऱ्या अर्थाने सर्जा बैलाचे मालक निलेश शेठ प्रधान घो.